हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, हे बघा, इतना पसारा लेके बैठी हूँ मैं आज. तर बघा, आता खूप सारे सण येत आहेत हाय ना, तर मग म्हटलं नाही का तर साड्या काढाव्या आहे ना सणांना घालायला. जर त्या साड्या घालणार की मी जे कधीच नाही घातल्या. तर बघा, ही वाली साडी आहे. एवढी मला नाही का हा कलर खूप आवडतो. बघा हा वाला कसली क्यूट आहे ना ही साडी आहे ना. आमच्या घराची पूजा होती ना, आमचं दुसरीकडे मोठ्या जावेचं घर आहे, तेव्हा मी घेतलेली. तर तेव्हा एकदाच घातलेली. तर मी ही कधी मी माझ्या व्हिडिओमध्ये नसाल बघितला ही वाली साडी. तर बघा, मी रक्षाबंधनला घालणार आहे, पण मला त्याचा ब्लाऊजच नाही येत. <laughs> तर मला त्याचा ब्लाऊजच नाही येत. आणि मी कालचा ब्लॉग बघितला असं तुम्ही, काल मी गेले होते शॉपिंगला, तर मिस्टरांना बोललेले मला साड्या घ्यायच्या, तर ते बोलले अजिबात नाही. ते बोलले अजिबात नाही, साड्या अजिबात नाही घ्यायच्या. तर मग मी बघा गरीब आपला नारी <laughs> तर ब्लाऊजचे नाही का शिलाई काढत बसलेली आहे. मला ब्लाऊज नाही आहेत, पण मला साड्या खूप आहेत. सगळ्या साड्या मी तुम्ही जर एवढ्या बघितल्या ना हैराण होतात, हैराण. पण एवढ्या साड्या काय करायचं, आता रक्षाबंधन आले, आता भाऊ पण घेत असतो आहे ना मग. पण माझे भाऊ छोटे आहेत हो माझ्यापेक्षा, मीच मोठी आहे, पण ते तरी पण घेतात. पण माझा हक्क आहे ना रक्षाबंधनला, छोटी असू मोठी असू घ्यायला लागतं. तर बघा, मी आता रागाने नाही का सगळ्या साड्या इकडं फेकल्यात काढून, तुम्हाला दाखवते. म्हणजे मला राग आला, मला त्यांनी साडी नाही घेतली म्हणून, पण आताच घेतल्या होत्या त्यांनी, असं नाही की नाही घेतल्या. तर मग मी अशा रागाने इकडे काढून फेकल्या आणि हा वाली चॉईस केली रक्षाबंधनला घालायला. आणि पंचमीला कुठली घालू आता ते चॉईस करायचे, तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे एवढी टेकडी भरलेली आहे आणि इकडे बघा ह्याच्या खाली एवढे आहेत, इकडे इकडे आहेत, इकडे तर ढीग लागलाय बाबा रे बाबा. हे बघा, इकडे तर एवढा ढीग लागलाय. आणि ही वाली साडी आहे ना, हा घालू का पंचमीला असं विचार करते. पण मी ही साडी घातलेली माझ्या भावाच्या लग्नाची आहे, पण घालू की नको असं झालं. मला जास्त वेळेस नाही घालू वाटत, माहिती आहे का. <laughs> काय करू कमेंटमध्ये सांगा, ही घालू की ही घालू. हा वाला रेडवाला, ही वाली पण घातली मी नाही का. ही बघा पैठणी आहे. कुठे गेला मोर पैठणीवरला, उडाला वाटतं. <laughs> हे बघा इकडे मोर आहे, हा पैठणी आहे. हा घालू का रेड, हे रेड पण नाही घातली मी कधीच. हा ना, पण कुठली घालू यार, एवढे साड्या झाल्यात काय सांगू. पण मी घड्या कधी करू तुम्ही सांगा. बघा इकडे, अरे बापरे, ह्याच्या खाली पण लय आहेत. हे बघा, तर फक्त ह्या अर्ध्या साड्या आहेत बरं का माझ्या, अर्ध्यावरती माझ्या बेडमध्ये आहेत. <laughs> तरी पण माझ्याकडे साड्या नाही आहेत. आता बघा, अशा इकडं काढून फेकल्यात, इकडे अशा इकडे ह्या साईडला. हे बघा, इकडे पण आहेत, कपाटाखाली पण गेली. आणि हे बघा, एवढा अख्खा कप्पा भरून होत्या, मी इकडं काढून फेकल्या रागाने. तर मला आता एवढं साफ करायचं आहे, पण मी कुठली घालू मला सजेस्ट होईना. हे बघा, इकडे इकडे कुठे गेली अजून? हे बघा, ही तर घातलेली तुम्ही बघितली. कुठली घालू यार, सगळ्या घातलेल्या आहेत. मला ना आवडत असं घातलेल्या परत. पण जाऊ दे, आपण वरच्या बेडमधली काढूया एक साडी. वरच्या बेडमध्ये सगळ्या काटापदराच्या आहेत, पण मला अशा जरा सॉफ्ट सॉफ्ट पाहिजे. तिकडं मोठे आहेत शालू शालू. आणि इथे बघा, माझ्या सासूने आणलेली इथेच आहे, ती मी गौरायला घालणार. तर अशा प्रकारचे एवढे सारा पसारा पडलेला आहे. हे बघा, इकडे पण आहेत बघा दोन साड्या, पण त्या नेटच्या आहेत, त्याला टोच चुभतात बाबा, <laughs> बहुत चुभता है वो, मेरे को पसंद नहीं है. तो मैं कौन सी पहनूँ, मेरे को बहुत टेंशन हो रहा है अभी. तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं मला. पण मी एवढ्या साड्या कधी घडे करू, तुम्ही सांगा आता. तो बघा, माझी अशी आज कथा झालेली आहे. तर म्हटलं चला आपण एक छोटासा ब्लॉग काढूया. कोण कोण आहे अशी माझ्यासारखे नमुने, एवढ्या साड्या असून, म्हणजे नाही का, मी 300 दिवस पण घातल्या ना, म्हणजे रोज एक, वर्षातून एक, तर संपणार नाही तेवढ्या आहेत बरं का माझ्याकडे साड्या. तरी पण नाही आहेत, तरी पण नाही आहेत. आणि यार, माझी ती न्यू साड्या दोन घेतलेल्या कुठे आहेत? त्या पण वरती आहेत. मी एकदा ब्लॉग बनवला होता ना, त्या तीन चार साड्या अजून वरती आहेत. ओ my God, तरी पण साड्या नाही आहेत माझ्याकडे. मी काय करू? तर चलो, मला हे साफ करायचं, मलाच करायला लागणार आहे ना. मी पण रक्षाबंधनला ही साडी घालणार आहे ना. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. छान वाटते अशा बांगड्या बिंगड्या भरून मस्त आहे ना, ज्वेलरी घातल्यावर. हे वाली मी नाही घातली कधीच, म्हणून मी ही घालणार आहे. आणि हे बघा, हे पण दाखवायचे राहिले बघा, ह्या साईडला होती, इकडच्या साईडला पण आहे, दाखवते. हे बघा, हे वाला आहे, ब्ल्यूवाला शालू आहे, पण मी हा आहे ना नाही घालू शकत, कारण मी हे कधीतरी घातला होता. वरूनच काढायला लागेल मला एक बेडमधनं, पण हे वाली मला घालायची आहे ह्याला. इकडे पण पडल्यात बघा अशा साड्या, इकडं पण आहे, पण मी ही 2-3 टाईम घातली तर ही नाही घालू शकत. पण ही छान आहे बघा, ये वाला अच्छा है. इधर मैंने इसको ब्लाउज को फुल फुल लगाया है.
ये अच्छा दिखता पीठ को, पाट को बहुत अच्छा दिखता ये ब्लाउज़. मेरे को ब्लाउज़ पसंद है, मगर साड़ी प्लेन है, प्लेन. मेरे को ज़्यादा सिंपल ही साड़ी अच्छी लगती है, क्या पता क्यों, मगर अच्छा लगता है. देखो, हे पण छान आहे, हाय ना? हे विचार करू शकते मी. मी आणि ही कधी घातली पण नाही, एक दोनदाच घातलेली आहे की. खूप जुनी साडी आहे बरं का, पण ही नवीनच आहे, दोनदाच घातली. जुनी म्हणजे लय दिवस झाले घेतलेली असं माझं. बाबा रे बाबा, मी एवढा कधी काढू पसारा? तो चलो, हे मी काढून घेते. बघा आता इथं मस्त असे गाणे लावलेत, म्हणजे मला एनर्जी येते माहिती का काम करायला. चलो, मी आता काय करते, एवढं सगळं फिनिश मी एवढं करून घेते. मला आता मलाच करायला लागणार आहे ना, कोणी येणार पण नाही. तर चला, आजचा ब्लॉग छोटासा छान मिनी ब्लॉग. आणि माझ्यासारखे हा नमुने कसे आहेत ते पण सांगा कमेंटमध्ये. 300 मी असं बोलले वाटतं, 300 दिवस पण घातले ना कमी पडणार नाही, तेवढ्या साड्या आहेत आपल्याकडे. फिर भी माझ्याकडे साड्या नाही आहेत. मला काल नाही घेतली साडी, पण जाऊ द्या, नेक्स्ट टाइम देखते हैं. तो चलो, मैं अभी लेती हूँ ये आवर के. तो आज का ब्लाऊज कैसा लगा, सॉरी, <laughs> ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.